दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास, अशा दिवाळीच्या शुभेच्छा तुमच्यासाठी खास. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुख समृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो. शुभ दीपावली. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Live Youngs Developers Private Limited, Shri Kiran Lohore, doctor Nitin Chaskar, माननीय अक्षर जाधव. आमच्या कोणत्याही लोकेशनमध्ये गुंतवणूक करून आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करा. उत्तम लोकेशन, वाजवी किंमत, रेडी पजेशन फ्लॅट्स, प्रशस्त duplex, two and three B H K row bungalow. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर शहात्तर तेहतीस बेचाळीस, चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस त्र्याहत्तर एकोणनव्वद, एकोणनव्वद नव्याण्णव एक्केचाळीस चव्वेचाळीस अठ्ठावीस.